अलका मधुकर विश्वासराव, मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आमच्या वळसे पाटलांनी आमच्या गावात इतका विकास केलेला आहे तर ते सांगताच येणार नाही. आणि कोणतंही काम असू त्यांनी लगेच आम्ही फोन केला का ते लगेच काम करतात. आणि आमच्या इथे त्यांनी त्यांचे दा अजितदादा वारले त्यावेळेस मला रडायला आली. मागच्या इलेक्शनला ते उभे होते त्यावेळेस निवडून यावा याची मी प्रार्थना करीत होते, देवाला नवस केला का आमचे दिलीप पाटील आले पाहिजे म्हणून. आणि आमच्या इथं ते को कुठलंही काम असू आम्हाला त्यांनी वणीला गाड्या नेल्या, सगळ्या महिलांना वणीला नेलं, सप्तशृंगीचं दर्शन दिलं सगळ्यांना.
लोक तर म्हणतात त्या तुळशीताईंनी उषा सीमाताईंनी कामच केलं नाही.
नाही नाही, तुळशीताईने भरपूर कामं केली. मी ग्रामपंचायतमध्ये आहे, तुळशीताईने भरपूर कामं केली आमच्या गावात.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मार्फत कामं झालेत का?
झाल्यात झाल्यात ते आमच्या गावात. आणि साहेबांच्या आता साहेब साहेब आणि आढळराव यांची दोघांची आमच्या गावात भरपूर काम आहे.
खोटं बोलताय मावशी तुम्ही सगळं.
खोटं बोलत नाही मी, खरं बोलते,
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य म्हणून खरं सांगताय का?
खरं सांगते. मला माहिती आहे ना कामं काय काय केलं त्यांनी.
मग मग थोरनाळेकरांचं काय ठरलंय?
आता थोरनाळेकरांचं काय आहे, आमचं तर मत आहे घड्याळाला. मग आता थोरांदळे काय करते त्यांचं त्यांना माहीत. आता त्यांनी विकासाला मत करायचं का कुणाला करायचं हे त्यांनी ठरवायचं.
अहो, पावणे दोन कोटीची कामं आहेत त्या तुमच्या थोरांदळे गावात.
साहेबांची हा आहेच आहे ना, त्यांनी भरपूर के कामं केलेली आहे आमच्या गावात.
हां,
आणि ह्या निवडून यावा ही आत्ताही मी प्रार्थना करते देवाकडं,
तुळशीताई निवडून आले पाहिजे.
आल्या पाहिजे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.